बंधूंनो, काळ कोणताही असू द्या, महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिवरायांचा पोवाडा लिहिला आणि छत्रपती शिवराय खऱ्या अर्थाने उजेडात आले. अण्णाभाऊ साठे, वामनदादा कर्डक यांनी भीमबुद्धाचा विचार जोरकसपणे आपल्या शाहिरीतून मांडला. नामदेव ढसाळ, दया पवार, बाबूराव बागुल अशी कितीतरी नावं सांगता येतील. या लोकांनी शोषितांच्या, वंचितांच्या, कष्टकऱ्यांच्या चळवळी जिवंत ठेवण्यासाठी आपल्या लेखण्या झिजवल्या. येणाऱ्या काळात आम्हाला आमचे हक्क अधिकार अबाधित ठेवण्यासाठी पुढे यावं लागेल. आजही आम्ही लोक आमच्या महापुरुषांकडेच आशाळभूत नजरेने पाहत आहोत. आजही आम्ही आमच्या महापुरुषांनाच साद घालत आहोत. राजे पुन्हा जन्माला या, बाबासाहेब पुन्हा जन्माला या. खरं तर असं म्हणून आम्ही आमची जबाबदारी टाळत आहोत. राजे पुन्हा जन्माला येणार नाही, बाबासाहेब पुन्हा जन्माला येणार नाही. आता आम्हालाच त्यांच्या विचारांचा आणि कार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता या आदर्श विचारांची पाठराखण करणारा समाज निर्माण करावा लागेल. आता आम्हालाच सामाजिक क्रांतीसाठी पोषक वातावरण तयार करावं लागेल. म्हणून म्हणतो, आता मी तरी थांबणार नाही, क्रांतीच्या वाटेवरून लांबणार नाही. कुणीतरी जन्म घेईन, वाट त्याची बघणार नाही. कारण एकदा दिला होता शिवबानं जीवाला जीव, ज्योतिबानं जीवाला जीव, भीमानं जीवाला जीव, परतून त्यांचा जीव पुन्हा घेणार नाही. फार फार फार.
झालं तर होऊन होऊन काय होईल? अरे जीव जाईन अथवा राहीन, पैकी एकच काहीतरी होईल. आता मीच वादळ बनून आता मीच वादळ बनून क्रांतीच्या वाटेवर स्वतःला भिरकावून देईन.